नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे आजही पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागातील प्रशासकीय सुधारणा, रचना व कार्यपद्धती या उपविभागाच्या नावात बदल करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले सामान्य प्रशासन विभागातील जे काही प्रशासकीय सुधारणा, रचना व कार्यपद्धती ही जी काही आहे या उपविभागाच्या नावात बदल करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 5 जुलै 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की 6 प्र आ 1024 ऑब्लिक प्रत क्रमांक 193 ऑब्लिक आस्था 1 असा हा आहे. चला तर जराही वेळ न घालता आपण शासन निर्णय समजून घेऊयात. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागातील प्रशासकीय सुधारणा, रचना व कार्यपद्धती या उपविभागाच्या नावात बदल करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत असून सदर उपविभागाचे नामाभिधान प्रशासकीय नाविन्यता, उत्कृष्टता आणि सुशासन असे करण्यात येत आहे. सदर उपविभागाच्या नावात झालेला बदल या आदेशाच्या दिनांकापासून तत्काळ अंमलात येईल. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 202407051728250207 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे हा जर का क्रॉस चेक करायचा असेल, डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही व्हिडिओ आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.